राष्ट्रवादी अजित पवार गटाचे ज्येष्ठ नेते prafulpatel यांनी मोठा गौप्यस्फोट केला. prafulpatel यांनी केलेल्या वक्तव्यामुळे राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. ते गोंदियामध्ये महायुतीच्या वतीनं आयोजित करण्यात आलेल्या सत्कार समारंभामध्ये बोलत होते. दोन हजार चौदामध्ये असंच ठरलं होतं की भाजपनं शिवसेना आणि राष्ट्रवादीने काँग्रेसचा हात सोडायचा आणि सत्तेत यायचं. मोठ्या साहेबांची म्हणजे शरद पवार यांची आणि आमची खूप दिवसांपासून भाजपसोबत जायची इच्छा होती, असं prafulpatel यांनी म्हटलं. मात्र गाडी स्लिप होऊन जात होती. दोन हजार चौदाच्या निवडणुकीत आम्ही काँग्रेसचा हात सोडायचा आणि भाजपवाल्यांनी शिवसेनेचा हात सोडायचा असं ठरलं होतं, असा मोठा गौप्यस्फोट prafulpatel यांनी गोंदियामध्ये बोलताना केलाय. त्यांच्या या वक्तव्यानंतर राजकीय वर्तुळात चर्चांना उधाण आलंय. पुढे बोलताना ते म्हणाले की दोन हजार चौदाच्या निवडणुकीच्या निकालाच्या दिवशी मी स्वतः बाहेरून पाठिंबा देत असल्याची घोषणा केली होती आणि आमच्या सहकार्यानेच हरिभाऊ बागडे स्पीकर म्हणून निवडून आले होते. मात्र पुन्हा गडबड झाली आणि आम्ही मागे राहून गेलो आणि तुम्ही पुढे निघून गेले, असं म्हणत त्यांनी यावेळी मंचावर बसलेल्या भाजप आमदारांना देखील खोचक टोला लगावलाय.